नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अण्णा भोसले. प्रथमतः नवीन वर्षाच्या आमच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आताची बातमी खरं तर माळशिरसमधून आहे. माळशिरस नगरपंचायत हद्दीमध्ये आजपर्यंत लिंगायत समाजाला स्मशानभूमीच नाही, दफनभूमी नाही. खरं तर देशभरात आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, आता भारतीय संविधानाचा आपण अमृत महोत्सव साजरा करतोय. मात्र अमृत महोत्सवाच्या काळात माळशिरस नगरपंचायत हद्दीतील लिंगायत समाजाला आजही स्वतःची दफनभूमी नाही, स्मशानभूमी नाही. ही अत्यंत धक्कादायक आणि वेदना वेदनादायक बाब समोर येत आहे. खरं तर आपण जगभरात विश्वगुरूच्या गप्पा मारत असताना, स्वातंत्र्य, समता आणि बंधुताच्या गप्पा होत असताना माळशिरसमध्ये मात्र मृत्यूनंतरही या समाजाची वाहतात सुरू आहे. लिंगायत समाजातील व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर दफनविधीसाठी जागा शोधावी लागते. हा प्रश्न केवळ सोयीचा नाही तर मानवतेचा आणि संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्काचा आहे. खरं तर प्रश्न असा आहे की माळशिरस नगर नगरपंचायत नगराध्यक्ष आणि प्रशासन या लिंगायत समाजाला न्याय देणार का का हा प्रश्न देखील नेहमीप्रमाणे फाईलमध्ये धूळ खातच पडणार. खरं तर मृत्यूनंतर तरी माणसाला सन्मान मिळायला हवा इतकी साधी अपेक्षा पूर्ण करण्यात माळशिरस नगरपंचायत अपयशी ठरतंय का? माळशिरस येथील लिंगायत समाजातील सामाजिक कार्यकर्ते शीतल गुजरे यांनी Talk eighteen मराठीशी हा विषय अतिशय महत्वाचा आणि संवेदनशील विषय शेअर केल्यानंतर आम्ही Talk eighteen मराठीच्या माध्यमातून हा विषय ठामपणे मांडतोय. माळशिरस येथील लिंगायत समाजाला तातडीनं स्वतंत्र दफनभूमी दफनभूमी उपलब्ध करून द्यावी हीच खरं तर मागणी आहे. अन्यथा माळशिरस येथील लिंगायत समाजाच्या रोषाला आपल्याला सामोरं जावे लागेल. आम्हीही Talk eighteen मराठीच्या माध्यमातून हा विषय या विषयाचं फॉलोअप घेऊ, नगराध्यक्ष आणि प्रशासनाकडून अपेक्षा करू की माळशिरस येथील लिंगायत समाजाला आपण दफनभूमी उपलब्ध करून द्याल. धन्यवाद.